बोला.
बसू का?
कसं तुम्ही घेताय का काय भाजी?
हा,
म्हणून ती एक माग नाही, ती एक मागत होती म्हणजे ती घेतात सगळी.
सगळी घेणार, सगळी घेणार. हा, पुढे या. हे खरं खुरा शेतकरी, स्वाभिमानी शेतकरी, असा स्वाभिमानी शेतकरी जो कधीही कोणाकडे हात पसरणार नाही, याला म्हणतात महाराष्ट्रातला शेतकरी, साताऱ्याचा शेतकरी. तर बाबा बसलेत भाजी विकायला, दुपारपासून बसलेले आहेत आणि भाजी विकल्याशिवाय बाबांना घरी जायचं नाही. तर पुन्हा एकदा आपण ही भाजी आज सगळी विकत घ्यायची आहे बाबांकडून. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या सोबत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ. बाबा, त्या भाजीचे हा पाया नाही पडायचं तुम्ही माझ्या, तुम्ही नाही माझ्या पाया पडा.
केवळ केवळ म्हणजे पायापासून पुण्य त्याची रचना नाही करायची.
हा,
तुका म्हणे केवळ केवळ मी पायापासून पुण्य वेगळे, कमीत पायापासून पुण्य वेगळे.
तुका म्हणे केवळी केवडे पाया पडूनही पुण्य घडे. म्हणजे बाबांचं म्हणणं असं आहे की लहान असो वा थोर, पण कोणाच्या पायाला हात लावताना विचार करू नका, तुम्ही त्याच्या पायाला हात पकडा. म्हणजे बाबा वारकरी संप्रदायाचे आहेत. म्हणजे वारकरी म्हणजे पंढरपूरचा राजा. विठ्ठल विठ्ठल, जय हरी विठ्ठल. जय. भाजी द्या आणि तुम्ही आज लवकर घरी जा.
मग हे ते मला काय काय माहिती मिळेल.
माझ्यातर्फे तुम्हाला हा ही भाजी घेऊन जातो मी. हा, आणि तुम्ही लवकर घरी जायचं.
काय कुठं मोठं आहे मुलगी येत आता ही आता म्हणजे थोड्या काय झालं.
हा, मुलगी शेतात आहे. किती पडू द्या हो पाऊस, किती पडू द्या पाऊस, किती होऊ द्या नुकसान, पण आमचा शेतकरी राजा आहे ना, कधीच कोणाकडे हात पसरणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. येऊ बाबा, चला एकदा भेट द्या मला चांगली. येऊ का?